नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्ही खरंच स्वामींची मनोभावे सेवा करता आहेत ना? मग स्वामींची कृपा आपल्यावर व्हायला सुरुवात झाली आहे हे आपल्याला कसे कळणार? कसे कळणार की स्वामींपर्यंत आपली सेवा पोहोचलेली आहे? आपल्या स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर होते आहे हे पुढील तीन संकेतावरून आपल्याला कळू शकते. आणि तिसरा संकेत ज्या भक्तासोबत झालेला आहे तो खरंच खूपच भाग्यशाली आहे असे समजावे लागेल. संकेत पहिला, आपली दररोज स्वामींची नित्यसेवा चालू आहे आणि अचानकच कुठेही धूप अगरबत्ती जळत नसताना सुद्धा आपल्याला धुपाचा, अगरबत्तीचा किंवा अष्टगंधाचा सुगंध येत असेल तर समजावे की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे. संकेत दुसरा, जेव्हा कधी आपण मंदिरात किंवा केंद्रात जातो तेव्हा आपल्याला लगेचच याची जाणीव होते की तेथील वातावरण पॉझिटिव्ह आहे. तेथील आभामंडल खूपच अधिक ऊर्जावान असून ध्यानाला बसता क्षणी मनातील सर्व विचार शून्य होऊन लगेचच आपल्याला ध्यान लागते. असे जर आपल्यासोबत होत असेल तर स्वामी सेवेने आपले विचार शुद्ध होत चाललेले आहे असे समजावे. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संकेत, संकेत नंबर तीन, जेव्हा आपली सेवा बरेच दिवस झाले चालू असून आपले शरीर, आपले मन हे पूर्णतः स्वामीमय झालेले असते तेव्हा स्वामी महाराज हे आपल्याला स्वप्नात दर्शन देतात. स्वप्नामध्ये आपण स्वामींची छबी स्पष्टपणे पाहू शकतो आणि सकाळी जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा कधीही न अनुभवलेली शक्ती, ऊर्जा आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपण अनुभवतो. अशा प्रकारे हे तीन संकेत स्वामी महाराज आपल्याला देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.